मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दरम्यान कालपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांना एप्रिलचे 1500 रुपये देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर नमो शेतकरी आणि PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 500 रुपये दिले जात आहेत. मध्यंतरी आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी देणार याबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. एप्रिल महिना संपण्यापूर्वी महिलांच्या खात्यात पैसे दिले जाणार असल्याचे सांगितले. दरम्यान यानंतर अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात 1500 रुपये वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना 1500 रुपये तर काही महिलांना 500 रुपये दिले जाणार आहेत. ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. तसे नमो शेतकरी योजनेत महिलांना 1000 रुपये दिले जातात, त्यामुळे उर्वरित 500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचे आहे.
लाडकी बहीण योजनेत फक्त लाभार्थी महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे.
महिलांचे आर्थिक उत्पन्न 2 ते 5 लाखांपेक्षा कमी असावे.
या योजनेचे निकष पात्र असावे.
त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत.
महिला सरकारी नोकरीत कार्य.
कार्यरत नसावी. यासोबतच महिलांच्या कुटुंबात 4 चाकी वाहने नसावे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.